आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 5 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 5 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1851 भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणची स्थापना झाली. 1933 भयानक मंदीमुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी सर्व बँका काही दिवसांसाठी बंद केल्या व आर्थिक व्यवहारांवर बंदी घातली. 1982 सोव्हिएत प्रोब व्हेनेरा 14 शुक्रावर उतरले. 1997 संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा असलेले टपाल तिकीट प्रकाशित झाले. 1998 रशियाकडून घेतलेल्या सिंधुरक्षक पाणबुडीचे मुंबईत आगमन झाले. 2000 कर्नाटकातील केगा अणु वीज प्रकल्प पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते देशाला समर्पित केला. 2007 राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झाली. 5 मार्च रोजी घडलेले जन्म. 1512 गेहार्ट मार्केटर, नकाशाकार व गणितज्ञ. 1898 चाऊ एन लाय, चीनचे राष्ट्राध्यक्ष. 1910 श्रीपाद वामन काळे, संपादक. 1913 गंगूबाई हनगळ, शास्त्रीय गायिका. 1916 बिजू पटनायक, ओरिसाचे मुख्यमंत्री आणि स्वातंत्र्य सेनानी. 1959 शिवराज सिंग चौहान, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. 1974 हितेन तेजवानी, अभिनेते. 5 मार्च रोजी घडलेले निधन. 1914 शांताराम अनंत देसाई, नाटककार. 1953 जोसेफ स्टॅलिन, सोव्हिएत रशियाचे राष्ट्राध्यक्ष. 1968 नारायण गोविंद चाफेकर, समाजशास्त्र ग्रंथकार. 1985 पु ग सहस्रबुद्धे, महाराष्ट्रातील संस्कृतिकार. 1985 देवीदास दत्तात्रय वाडेकर, कोशागार तत्वज्ञ. 1995 जलाल आगा, हिंदी चित्रपट अभिनेते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.